संध्याकाळचा टायमिंग झाला होता. मला आज जेवणामध्ये करायचा होता व्हेज पुलाव. घरात तर सर्व सामान होतं आणून, फक्त पनीर राहिलं होतं. मिस्टरांना येताना सांगितलं होतं ऑफिसमधून येताना पनीर आणा. ते पण येताना पनीर घेऊन येणार होते, पण माझा ऐनवेळेस प्लॅन चेंज झाला, कारण की व्हेज पुलावला लागला असता टाईम आणि माझ्याकडे टाईमच नव्हता. कारण की व्हेज पुलावला वेळ लागला असता, मग बाकीच्या पुढच्या कामांनाही उशीर झाला असता. मग मी व्हेज पुलाव बनवायचं कॅन्सल केलं. किचनमध्ये येऊन पाहिलं तर आप्प्यांचं पण सकाळी भिजायला टाकलं होतं, तेही वाटायचं बाकी होतं. मग काय, पटकन इकडे वाटायला घेतलं. असं करता करता 6:30 कधी वाजले कळालंच नाही. मिस्टरांचा पण फोन आला होता, ऑफिसमधून यायच्या अगोदर आरतीची तयारी करून ठेव. मग इकडे आरतीची तयारी पण करायची होती. मग काय, जो बेत बनवायचा होता तो कॅन्सल झाला. मग काय, फ्रीजमध्ये पाहिलं, पटकन होणारी भाजी कोणती, शेवगा. मग शेवगाच्या शेंगा पटकन कुकरला लावल्या आणि एकाकडे कांदे भाजायला घेतले. मसाल्याची तयारी करायला सुरुवात केली. आमच्या आईंना सांगितलं, मला तुम्ही कणिक मळून द्या पटकन. मग काय, त्यांनी मला इकडे कणिक मळून द्यायला सुरुवात केली. असं होतच असेल ना हो तुमच्याकडे की तुम्ही ठरवता काय आणि होतं काय? माझ्याकडे आजच काय, माझ्याकडे ना तर 6-7 दिवस झाले तेच होतंय. मी ठरवते काय आणि मला करावंच काय वेगळं लागतंय. काय माहिती, टाईमच पुरत नाही, वेळ पण कसा जातो ना कळतच नाही. मग काय म्हटले, पटकन स्वयंपाक नाही केला तर संध्याकाळी उशीर होईल जेवणाला पण आणि मग बाकीचे सर्वच कामांना उशीर होईल आणि परत मग शार्वी पण खूप त्रास देत असते. मग पटकन इकडे मी भाजीची तयारीला सुरुवात केली आणि मसाला वाटायला पण बाकी होता. एक एक कामं असे ना लक्षात ठेवून करावे लागतात. गणपती बाप्पा म्हटल्यावर खूप धावपळ पण होतेच आहे, पण काय मग आता कसं सवय पण लागली आता धावपळीची पण. 5-6 दिवस झाले. रोज रोज काय प्रसाद बनवायचा हा पण एक विचारच असतो, दुपारी करावा लागतो. काय करायचा गणपती बाप्पाला प्रसाद? आज विचार होता शिरा बनवायचा. मग शिऱ्याची पण तयारी करायची होती. पटकन इकडे खोबरं पण भाजायला ठेवलं, तोपर्यंत मिस्टर पण आले ऑफिसमधून. येताना काय त्यांनी आज प्रसाद आणला होता आणि मग मी पण मस्त शिरा बनवला होता. मग आम्ही छानपैकी आरती वगैरे केली. आरती वगैरे झाली, इथेच 8 वाजून गेले होते. मग काय, आरती वगैरे झाल्यानंतर मी मसाला वाटायला सुरुवात केली. इकडे पटकन मसाला वगैरे वाटून घेतला. घाई इतकी होते ना, समजतच नाही, काय माहिती कसं काय टाईम जातो.
पटकन मी इकडे भाजी आईने सांगितली फोडणी द्यायला, तोपर्यंत म्हटलं मी पोळ्या करून घेऊया. कसं मग त्यांनी भाजी टाकली तेवढीच थोडी हेल्प झाली आणि मग मी इकडे पोळ्या करून घेतल्या पटापट. त्यामध्ये शार्वीची मध्ये लोटबोट चालू होती. भाजी वगैरे झाली इकडे छानपैकी, माझ्या पोळ्याही तिकडे होत होत्या. आणि मध्ये पावसाचं पण वातावरण, सारखा पाऊस येत होता इकडे. मग काय, आणि पावसामुळे ना इकडे काही गणपतीचे डेकोरेशन पण नसतात, तर काय पाहायला जाता पण येत नाही. मग इकडे स्वयंपाक वगैरे झाला सकाळ सकाळ संध्याकाळचा, शेवग्याची भाजी वगैरे झाली आणि इकडे पोळ्या पण मस्त झाल्या. आणि एकाकडे गरमागरम मी कुकरला भात पण लावला. इकडे भात होत होता. भात वगैरे झाला, मग आम्ही सगळ्यांनी छानपैकी जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे झाल्यानंतर पटापट आवरलं सगळं. आवरस तोपर्यंत 10 10:30 झाले. मग काय, शार्वीच्या आजोबांनी आणलं तर तिला ड्रेस, नेलपेंट वगैरे. मग ती मला नेलपेंट लावून देत होती. तिला तशी तर मेकअपची खूप आवड आहे, सारखं मेकअप करायला. तर ती मला छानपैकी नेलपेंट लावून देते 10:30 10:45ला. तिचं चालू असतं, मम्मा मी तुला छान मेकअप करून देते. आमच्याकडे तर असंच असतं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आता पहा तिचे नखरे कसे, एक एक असं एकदम मन लावून मेकअप करत असते ती. नेलपेंट पण कशी लावून देते ती मला छानपैकी. आता तिचं हे असंच नाटक चालू राहणार, पूर्ण हात वगैरे माझे भरवून ठेवणार. पण काय चालतं, तिच्याकडे ते कुतूहलाने पाहायला मज्जा येते खूप. चला भेटूया, बाय.